कल्याण श्रीनिवासन हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल खासदारांचे अभिनंदन. नागरिकांना आम्हाला देखील तिरुपती बालाजी डोंबिवली दर्शन घेता आले. नवी मुंबईत सिडकोच्या जागेवर भव्य तिरुपती मंदिर उभारण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांना दर्शन घ्यायचं असेल त्यांना नवी मुंबई तिरुपती बालाजी दर्शन घेता येईल.
तिरुपती बालाजी देवस्थानच्या वतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमने आयोजित केलं श्रीनिवास कल्याण उत्सव. अतिशय पवित्र असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हजारो डोंबिवलीकरांना तिरुपती बालाजीचा परिचय, प्रत्यक्ष दर्शन या ठिकाणी करायची संधी मिळाली. एक संपूर्ण परिसर एक मंगलमय वातावरणाने भारून गेला. एक संपूर्ण परिसर एक लोकांना एक पवित्रमय या ठिकाणी अनुभूती आली आणि सगळ्यांनाच तिरुपती बालाजीला जाणं शक्य होत नाही, म्हणून हा कल्याण महोत्सव आज या ठिकाणी देतो, त्यांना शुभेच्छा देतो. तिरुपती बालाजी देवस्थान नव्या मुंबईमध्ये देखील आपण सिडकोची जमीन दिली, त्याचं भूमिपूजन देखील गेल्या वर्षी केलं. तिथे देखील आपल्या महाराष्ट्रातल्या तिरुपती बालाजी जे भक्त आहेत त्यांना दर्शनाची संधी मिळेल आणि एक खूप या महोत्सवामुळे एक वातावरण, एक आगळं वेगळं वातावरण, मंगलमय पवित्र वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सगळे या भक्तीमध्ये बालाजीच्या एक समरस झालेले आहे. म्हणून मी सगळ्यांना भक्तांचं देखील स्वागत करतो आणि तिरुपती बालाजी देवस्थानचे सर्व ट्रस्टी आणि सर्व या ठिकाणी जे स्वामीजी आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.